सर नमस्कार, मी Uniplant Agri science head office वरून बोलते आहे. सर आपण कुठून बोलत आहात?
कोथळी.
बरं बरं सर, आपलं नाव काय आहे?
साहेबराव रायपुरे.
बरं सर, याआधी आपण किलबग दिलं होतं ना, कोणत्या पिकासाठी दिलं होतं सर?
कपाशीसाठी.
बरं सर, कपाशीसाठी. तर कसा म्हणजे वापरण्याआधी काय तुम्हाला प्रादुर्भाव होता, त्याच्यानंतर तुम्हाला काय फरक दिसला सर? थोडं एक.
मिलीबग होता, मिलीबग.
बरं बरं, किती दिवसामध्ये मिलीबग गेला सर तुमचा?
अं, फवारल्यावर न- गेला मॅडम तो दोन चार दिवसात.
चार दिवसांनी. बरं बरं, म्हणजे आणि त्यानंतर म्हणजे बाकी कोणती औषधं वापरली होती का? आपलं समजा आपलं जे जैविक औषध आहे किलबगचा, काय काय तुम्हाला चांगला अनुभव मिळाला सर?
अं, किलबग म्हणजे आमच्याकडे ते कपाशीवरती आहे की नाही, मिलीबग येतो.
हा हा हा, बरं,
हा, मग मी ते आपलं फेसबुकवर की युट्यूबवर पाहिलं होतं तुमचं क- याचं मागच्या वर्षी.
अच्छा,
हा, मग म्हणून मागवलं होतं.
बरं बरं बरं. हो सर, मग तेच मग आता परत तुम्ही कपाशीसाठी वापरत आहात ना, तर मग बाकी कपाशी उत्पादक शेतकऱ्यांना काय तुम्ही संदेश देऊ इच्छिता सर?
हो. नाही मॅडम, चांगला आहे, एक नंबर आहे ते. आणि स्वस्त पण आहे, जास्त महागही नाही.
हो ना, आणि एवढं हो हो हो. आणि मोताळ्याला म्हणजे काय विदर्भामध्ये एवढ्या दूर, मग कसं काय पेमेंट कसं करता तुम्ही?
हम्म. म्हणजे पेमेंट कसं करायचं तुम्ही सांगा.
हो सर, आपल्याकडे कसं आहे ऑनलाईन म्हणजे पोस्टाद्वारे आपण सर्व्हिस देतो ना सर, तर घरपोच औषध पाठवून देतो आपण.
हा हा. हा.
आणि तुमचं कसं आम्ही कमिटमेंट करतो की समजा तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला आधी पेमेंट तुम्ही केल्यामुळे ते घरपोच तुम्हाला वेळेमध्ये येऊन जातं सर असं.
असं
हो हो, मागच्या वेळेस आता मागवलेलंच आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरजच नाही सर.
नाही.
हो सर, चालेल सर, धन्यवाद आपल्या प्रतिक्रिया दिल्याबद्दल सर.